नमस्कार, आपण पाहत आहात अजिंक्य महाराष्ट्र न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आचार्य विनोबा भावे उड्डाणपुलावरील खड्डे बुजवले. ए I am I एमचे नेते आसिफ खान यांच्या उपोषणाला स्थगिती. आचार्य विनोबा भावे उड्डाणपुलावरील धोकादायक खड्ड्यांमुळे नागरिक आणि वाहनधारकांची रोजची जीवघेणी कसरत सुरू होती. अनेक अपघातांचे निमित्त ठरलेले हे खड्डे ए I am I एमचे शहर अध्यक्ष तथा जिल्हा प्रभारी आसिफ खान यांनी खड्डे बुजवण्याची मागणी वारंवार प्रशासनासमोर केली होती, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने नेहमीप्रमाणे ढिम्मपणा दाखवत दुर्लक्ष केले. नाईलाजाने आसिफ खान यांनी गुरुवारपासून सार्वजनिक बांधकाम विभागासमोर उपोषण करण्याचा निर्णय जाहीर केला होता. या तीव्र आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर प्रशासन हल्ले आणि घाईगडबडीत खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले. अखेर पुलावरील खड्डे बुजवण्यात आल्याने आसिफ खान यांनी आपले उपोषण स्थगित करण्याची घोषणा केली. आसिफ खान यांनी सांगितले की नागरिकांच्या प्रश्नांकडे प्रशासनाने वेळेवर लक्ष दिले असते तर आंदोलनाची गरजच पडली नसती. आज खड्डे बुजवण्यात आले म्हणून उपोषणाला स्थगिती दिलेली आहे. यासोबतच भारतीय जनता पार्टीचे काही माजी नगरसेवक हे खड्ड्यांचे राजकारण करू पाहत आहेत. खड्डे बुजवण्यात आल्याचे खोटे श्रेय लाटण्यासाठी लुडबुड करत असल्याचे निदर्शनास येते आहे. जनतेला माहीत आहे, हे काम आसिफ खान यांच्या पुढाकाराने आणि पाठपुराव्याने पूर्ण झालेले आहे. जनता खोट्या अपप्रचाराला यावेळेस बळी पडणार नाही. यापुढे जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी लढा सुरू राहील, असे प्रसारमाध्यमांच्या वतीनं आसिफ खान यांनी स्पष्ट केले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी वर्धा जिल्हा प्रतिनिधी अब्दुल कदीर शेख.